Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शारदीय नवरात्रीमध्ये 9 दिवस 9 देवी मातांना त्यांचा आवडतीचा भोग व फुलं अर्पित केल्यास आपल्या मनोकामना पूर्ण होतात. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. 3 ऑक्टोबर 2024 गुरुवारपासून हिंदू लोकांचा नवरात्री अतिशय शुभ सण चालू झाला आहे. नवरात्री हा सण 9 दिवस आहे. ह्यामध्ये 9 दिवस 9 देवी मातांच्या रूपांची पूजा अर्चा केली जाते. ह्या दिवसांमध्ये माताची चौकी सजवली जाते व 9 दिवस उपवास केले जातात. तसेच 9 दिवस देवी माताला विविध त्यांच्या आवडीचे भोग म्हणजेच नैवेद्य दाखवले जातात व 9 दिवस विविध फुलांची माळ अर्पित केली जाते. त्यामुळे देवी माता खुश होऊन आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. आता आपण पाहूया कोणत्या दिवशी कोणता भोग दाखवावा व कोणत्या फुलांची माळ अर्पित करावी किंवा कोणती फुले आपण अर्पित करू शकतो. पहिला दिवस शिरा, रबडी किंवा खवा वापरून लाडू. नवरात्रीचा पहिला दिवस देवी माता शैलपुत्रीला समर्पित आहे. पहिल्या दिवशी देवी माताला गाईचे तूप वापरून हलवा, रबडी किंवा मावाचे लाडू अर्पित करू शकता. आपण पांढऱ्या फुलांची माळ किंवा गुलाबी रंगाची फुलं म्हणजेच गुलाब किंवा चमेली अर्पित करू शकतो. दुसरा दिवस साखर व पंचामृत. नवरात्रीचा दुसरा दिवस माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या दिवशी साखर म्हणजेच खडी साखर व पंचामृतचा भोग दाखवू शकता. हा भोग उपवासाला सुद्धा चालतो. कमळाचे फूल किंवा चमेलीचे फूल मातेला खूप आवडते. तिसरा दिवस दूध वापरून मिठाई. नवरात्रीमध्ये तिसरा दिवस माता चंद्रघंटाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यता अनुसार माता चंद्रघंटाला दूध खूप आवडते, त्यामुळे दूध वापरून आपण मिठाई किंवा खीर दाखवू शकता. जास्वंदीचे फूल अर्पित करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. चौथा दिवस मालपुवा. नवरात्रीमध्ये चौथा दिवस माता कुष्मांडाची पूजा केली जाते. माता कुष्मांडाला मालपुवा खूप आवडतो, त्यामुळे मालपुवाचा भोग दाखवणे शुभ मानले जाते. सूर्यफूल किंवा झेंडूची फुलं अर्पित करावी. पाचवा दिवस फळे म्हणजे सफरचंद, केळी वगैरे. नवरात्रीमध्ये पाचवा दिवस स्कंदमाताची पूजा केली जाते. ह्या दिवशी देवी माताला फळांचा नैवेद्य दाखवतात, म्हणजेच सफरचंद, केळी किंवा अजून काही फळं. गुलाबाची फुलं किंवा झेंडूची फुलं अर्पित करतात, त्यामुळे सुखसमृद्धी मिळते. सहावा दिवस गोड पान म्हणजेच मिठा पान. शारदीय नवरात्रीमध्ये सहावा दिवस ऋषीपुत्री माता कात्यायनीची पूजा केली जाते. ह्या दिवशी मिठाईबरोबर भोपळा किंवा मिठे पानचा भोग अर्पित करतात. जास्वंदीचे फूल अर्पित केल्याने कृपा प्राप्त होते. सातवा दिवस गूळ वापरून प्रसाद. नवरात्रीमध्ये सातवा दिवस माता कालरात्रीची पूजा केली जाते. माता कालरात्री ही दुष्टाचा विनाश ह्या रूपाने ओळखली जाते. नवरात्रीमध्ये सातव्या दिवशी गूळ वापरून भोग दाखवला जातो. नीलकमल किंवा चमेलीची फुलं अर्पित केल्याने भीती व कष्टापासून मुक्ती मिळते. आठवा दिवस नारळाचा भोग. नवरात्रीमध्ये आठवा दिवस माता महागौरीची पूजा केली जाते. आठव्या दिवशी नारळ किंवा नारळ वापरून मिठाई किंवा लाडूचा भोग दाखवतात. पांढऱ्या रंगाची फुलं मातेला प्रिय आहेत, त्यामुळे आशीर्वाद मिळतो. नववा दिवस हलवा पुरीचा खास भोग. नवरात्रीमध्ये नववा दिवस माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ह्या दिवशी नवरात्री हा सण समाप्त होतो, म्हणजेच देवी माताला निरोप दिला जातो. म्हणून ह्या दिवशी देवी माताला चणे, हलवा, पुरी व खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. गुलाबाची फुलं किंवा जास्वंदीची फुलं अर्पित केल्याने देवी माताचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. नवरात्रीमध्ये माताच्या भक्तांनी माताला प्रिय असलेली फुलं व भोग अर्पित केला तर देवी माता प्रसन्न होऊन अशा आपल्याला आशीर्वाद देते. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी व शांती मिळते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.